यावर्षी कोणी छत्र्या आणल्या का तुम्हाला? बोला ना. यावर्षी इलेक्शन आहे का म्हणून छत्र्या? पाऊस किती पडला? मडकं वाहून गेलं ना. म्हणून असं असतं, इलेक्शन आले की पावसात छत्र्या उगवतात आणि मग त्या छत्र्या वाटप होतं. मग तुम्ही परत घेऊन फिरता आई वडिलांना मिळालेल्या आणि आपोआप प्रचार होतो त्या उमेदवाराचा. तुम्हाला नागरिकशास्त्र आहे ना? हा, मग त्याच्यातून तुम्ही पुढे गेलं पाहिजे. नागरिकशास्त्र कशासाठी? की नागरिकांमध्ये घडणाऱ्या घटना, ग्रामपंचायत, पंचायत, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, आमदार, खासदार, मिनिस्टर, प्राईम मिनिस्टर, मुख्यमंत्री यांचा अभ्यास केला पाहिजे. कारण